तुम्ही वीस ते पंचवीस हजारापर्यंत इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही आपला Business स्टार्ट करू शकता. त्याच्या इथं साडीचा Business तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. तुम्ही प्रिंटेडचं कलेक्शन ठेवलं तर प्रिंटेडचं कलेक्शन मध्ये तुम्हाला भरभरून डिझाईन भेटतात, पण जे पण तुम्ही कलेक्शन घेता ते तुम्हाला सेट वाईज घ्यावं लागतं. बघू शकता इथे असे सॅम्पल्स आहेत, बंच टू बंच सगळे कलेक्शन ठेवलेले असतात, हेवी टू हेवी. नमस्कार मंडळी, जय श्रीराम. कसे आहात? स्वस्त आणि मस्त असाल. मी तुमची मैत्रीण वैशाली चौहान पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली. मंडळी, पर्टिक्युलर मी आज तुम्हाला प्रोडक्ट नाही दाखवणार आहे, मी तुम्हाला थोडीशी माहिती माझ्याकडून देणार आहे. जे पण नवीन व्ह्युअर्स असतील माझे, माझ्याशी कनेक्ट होत असतील, जे फर्स्ट टाइम माझा व्हिडिओ बघत असतील, त्यांना मी रिक्वेस्ट करते की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला Business करायचा असेल तर Jalan Mega Mart तुमच्यासाठी खूप बेस्ट असणार आहे. तिथे तुम्हाला सगळ्या व्हरायटी मिळतात, sari, suit, lehenga, kids wear, men's wear, ethnic wear पर्यंत सगळ्या व्हरायटी तुम्हाला एका छताखाली मिळणार आहे. तर मंडळी, तुम्हाला Business करायचा असेल, जर तुम्ही खेड्या गावातून असाल, छोटंसं तुमचं विलेज असेल, तुम्हाला वाटत असेल की एक छोटा अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करून आपण साडीचा, सूटचा कुठला तरी एक Business स्टार्ट करा. मंडळी, तुमच्यासाठी Business Business करण्यासाठी आपल्याला खूप ऑप्शन असतात. आपण Business वेगवेगळ्या प्रकारचे आपण Business करू शकतो, पण कपड्याचाच का करावा? म्हणजे कपडा असा आहे ना, कपडा तो भाजीपाला नव्हे, तो बारी मास म्हणजे बाराही महिने त्याचे अपडेट होत असतात. अपडेट म्हणजे डिझाईन्स, पॅटर्न, कपडा कपडा मोस्टली रेग्युलर तेच असतात. जसं जॉर्जेट, शिफॉन, वेटलेस, जिमीचू वगैरे हे जे नवीन नवीन प्रोडक्ट येत असतात, अपडेट होत असतात. पण मटेरियल कपडा आपल्याला भरभरून ठेवायचा असतो आपल्या दुकानात. काय असतं ना, तुम्हाला वाटत असेल तुम्ही खेड्या गावातून असाल तर Business स्टार्ट करण्यासाठी काय करावं लागेल? मंडळी, छोटा छोटा अमाऊंट म्हणजे की तुम्ही वीस ते पंचवीस हजारापर्यंत इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही आपला Business स्टार्ट करू शकता. त्याच्यात तुम्ही साडी ठेवा, नाहीतर तुमच्या एरियामध्ये जर म्हणजे की आपल्या गावाकडे काय असतं ना, महाराष्ट्राकडे साडी साडीचं कल्चर खूप चालतं. म्हणजे बाराही म्हणजे जसं प्रिंटेडचं कलेक्शन असो, सिल्कचं असो, नाहीतर हेवी कलेक्शन हवं असेल ते आपल्याकडे आपल्याकडे म्हणजे आपल्या राज्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये चालतं. नागपूर झालं, सोलापूर झालं, कोल्हापूर झालं, जळगाव झालं, धुळे झालं, नंदुरबार झालं, अशा वेगवेगळ्या गावांमध्ये असे वेगवेगळ्या पद्धतीने वेअर केली जाते. कोणी मारवाडी टाईप वेअर करतो, कोणी असं एका साईडने पदर घेतला जातो. तर मंडळी, तुम्ही साड्यांचे प्रकार भरभरून आहेत, पण नेमकं तुम्हाला वाटत असेल की Business करण्यासाठी साडीचाच का करावा? साडीचं असं असतं ना, आपल्या महाराष्ट्रात जास्त करून नाईन्टी नाईन पर्सेंट लोक साडी जास्त वेअर करतात. बघू शकता इथे असे सॅम्पल्स आहेत, बंच टू बंच सगळे कलेक्शन ठेवलेले असतात, हेवी टू हेवी प्रिंटेड मध्ये असे वेगवेगळे कलेक्शन ठेवलेले असतात. आणि या साईडला तुम्ही बघू शकता अगदी सुंदर सुंदर कलेक्शन ठेवा, मार्जिन चांगल्या चांगली मिळते आणि क्लॉथ पण तुम्हाला एवन मिळतं. बघा किती सुंदर कलर प्रिंट किती सुंदर दिसत आहे.
लिटरली तुम्हाला सांगायला गेलं की मोबाईल मध्ये सॉरी तुम्ही कॅमेऱ्यात बघताय, पण जेव्हा तुम्ही लाईव्ह इथे येतात तेव्हाही तुम्हाला व्हरायटी अशी छान छान दाखवली जाते. इथे टेबलावर थोडेसे सॅम्पल्स आहे. जर तुम्ही गावातून असाल मंडळी तर साडीचा Business तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. तुम्ही प्रिंटेडचं कलेक्शन ठेवलं तर प्रिंटेडचं कलेक्शन मध्ये तुम्हाला भरभरून डिझाईन भेटतात, पण जे पण तुम्ही कलेक्शन घेता ते तुम्हाला सेट वाईज घ्यावं लागतं. तर तुम्ही म्हणाल मॅडम सेट वाईज कसं घेणार, तर सेट वाईज या पद्धतीने सेट तुम्हाला येणार आहे. तुम्ही बघू शकता एक दोन तीन चार आणि पाच, पाच पीसचं सेट असणार आहे मंडळी. डिझाईन तुम्हाला एक येणार आहे, त्याच्यात तुम्हाला पाच कलर येणार आहेत. जेणेकरून काय असतं ना की तुम्हाला कलर कस्टमर समोर तुम्ही दाखवू शकतात. अगदी वेगवेगळे डिझाईन ठेवा, वेगवेगळे पॅटर्न ठेवा, कारण दुकान म्हटलं आपलं छोटं छोटं घरातून असो किंवा आपलं दुकान असलं काही हरकत नाही. बघू शकता याच्यात असे बंच बांधलेले छानपैकी आठ पीसचं सेट आहे. कलर चार्ट बघू शकता, लाईट डार्क मिक्स आहे याच्यात. तर असे कलर चार्ट ठेवा, असे डिझाईन ठेवा. आणि मंडळी सर्वात मेन तर म्हणजे जर तुम्ही नवीन असाल, एकदा तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा. ऑनलाईन पर्चेसिंग करण्यापेक्षा तुम्ही एकदा इथे व्हिजिट केला ना तर तुम्हाला लाईव्ह प्रॅक्टिकली बघितलं त्याच्यात खूप फरक असतो. त्याच्यासाठी मी सगळे जे पण नवीन व्ह्युअर्स आहेत, जे पण नवीन दुकान चालू करू इच्छिता त्यांना मी फर्स्ट सांगते की तुम्ही एकदा इथं व्हिजिट करा. तर बघू शकता इथं कलेक्शन भरभरून मिळतात तुम्हाला, भरभरून व्हरायटीज मिळते. डिझाईन पॅटर्नची तर अजिबात कमी होणार नाही. म्हणून तुम्हाला जर Business स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही साडी ठेवू शकता, सुटी ठेवू शकता, म्हणजे की तुमच्या एरियात जे चालत असेल ते. या साईडला तुम्ही बघू शकता हेवी बॉक्स मध्ये तुम्हाला व्हरायटीज मिळते, बनारसी सिल्क मिळणार आहे. आणि बॉक्स पॅकिंगची व्हरायटीज अशी आहे ना मंडळी की त्याच्यात तुम्ही चांगल्या चांगली मार्जिन मिळवू शकता. म्हणजे काय असं मध्यमवर्गीय आणि गावातल्या लोकांना कसं असतं की बॉक्स पॅकिंग हवी, बॉक्स पॅकिंगची रेंज आपल्याला खूप महाग वाटते, पण एकदम मॅन्युफॅक्चर रेट मध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत विथ बॉक्स. त्याच्यामध्ये असं नाही की एक्स्ट्रा बॉक्स तुम्हाला चार्जेस वगैरे लागतील, तसं काही होणार नाही. अगदी वेगवेगळ्या डिझाईन तुम्हाला याच्यात पण मिळतात. बघू शकता अगदी सुंदर कलेक्शन आहे. कॅटलॉग सोबत ठेवा, लूज पॅकिंग ठेवा, पॉलिथिन पॅकिंग ठेवा, सगळ्या व्हरायटीज ठेवल्या ना त्याच्याने आपलं म्हणजे बंच पण व्यवस्थित दिसतं ठेवल्यावर दुकानात असं भरभरून दिसतं. आता बघा बांधणी प्रिंट मध्ये आहे, सिरोस्कीचा टचअप दिले गेले, मटेरियल खूप सुंदर येणार आहे मंडळी. अगदी वेगवेगळे कलेक्शन ठेवल्याने काय असतं कस्टमर कुठलंही प्रॉडक्ट मागू शकतं. आता तुम्ही दुकानात गेले तर तुम्ही म्हणजे एकाच प्रॉडक्ट फर्स्ट कस्टमर जर आपण सॉरी टेक टू फर्स्ट आपण जर दुकानात एंट्री केली तर आपण म्हणजे जेव्हा आपल्याला दुकानदार एक प्रॉडक्ट दाखवतो तर आपण लगेच असं हो म्हणत नाही, आपली चॉईस म्हणजे वेगळी असते. आपण कस्टमर त्या दुकानदाराला सांगतो अजून नवीन दाखवा, अजून नवीन व्हरायटीज दाखवा, नवीन काहीतरी वेगळं दाखवा. तसं तुम्हाला ही व्हरायटी ठेवायची, कारण कस्टमर आहे, कस्टमराच्या नावामध्येच आहे कष्ट, कस्टमर आहे ते कष्ट आपल्याला देणारच आहे. मंडळी बॉक्स पॅकिंग ठेवा, लूज पॅकिंग ठेवा, नाहीतर वेगवेगळ्या व्हरायटीज ठेवा. वीस ते पंचवीस हजार म्हणजे जास्त मोठी रक्कम नव्हे, त्याच्यात भरभरून तुमचे कलेक्शन येऊन जातात, रेंज पण येऊन जाते, क्वालिटी त्याच्यापेक्षा बेस्ट येते आणि तुमचा ग्राहक पण वाढतं, त्याच्याने तुमचंही इम्प्रेशन चांगलं पडतं.
मंडळी, एका मॅन्युफॅक्चर सोबत जुळण्याचा हाच फायदा असतो. माझा छोटा छोटा व्हिडिओ आहे, मी तुम्हाला जास्त काही म्हणजे जास्त इन्फॉर्मेशन नाही देत, छोटीशी इन्फॉर्मेशन मी देण्यासाठी आली होती. हा व्हिडिओ माझे नवीन व्ह्युअर्स जे पण आहेत, ज्यांना नवीन Business करायचा आहे त्यांच्यासाठी खास व्हिडिओ होता. जे जे जुने लोक आहे आमच्यासोबत जुडलेले त्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते, कारण जे पण कलेक्शन तुम्ही इथून घेऊन जाता, कुर्तीची पण व्हरायटीज भरभरून तुम्हाला मिळते. बघू शकता ऐंशी रुपयापासून कुर्तीची व्हरायटीज मिळते. स्टार्टिंग रेंज बोलते मंडळी मी तुम्हाला कुठल्याही प्रॉडक्टचं तुम्ही म्हणाल की मॅडम ऐंशी रुपये, ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग होणार आहे, हे लक्षात ठेवायचं. सिंगल पीस मध्ये आम्ही डील नाही करत, तुम्हाला जे पण कलेक्शन असेल सेट वाईज घ्यावं लागतं. Kurti, suit, lehenga, kids wear, men's wear, ethnic wear पर्यंत सगळ्या व्हरायटी तुम्हाला एका छताखाली मिळणार आहे. तुम्ही घरी बसल्या पण हे कलेक्शन मागवू शकता. Take three. तर मंडळी तुम्ही घरी बसल्या पण हे कलेक्शन मागू शकता. तुम्हाला जे हवं असेल, तुम्हाला वाटत असेल साडी मागवावी, कुर्ती मागवावी, मेन्सवेअर मागवावा, तुमच्या एरियात जे प्रॉडक्ट चालत असेल तेही तुम्ही ऑनलाईन पर्चेसिंग करू शकता. स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालत आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर प्लेस पण करू शकता. नाहीतर एक चांगला ऑप्शन आहे तुमच्यासाठी, व्हिडिओ कॉलने पण तुम्ही पर्चेसिंग करू शकता. मंडळी तुम्ही अजिबात डाऊट मनात ठेवू नका, जे पण तुम्हाला प्रॉडक्ट व्हिडिओ कॉलमध्ये दिसतं तेच तुम्हाला भेटणार आहे. अजिबात टेन्शन घेऊ नका. एका मॅन्युफॅक्चर सोबत जुडत आहात तुम्ही, रिअल मॅन्युफॅक्चर म्हणजे की Jalan Mega Mart. अशाच नवीन नवीन व्हिडिओ सोबत मी येत असेल, पण त्याच्या अगोदर तुम्हाला काय करावं लागेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्स मध्ये लिहिणं तर अजिबात विसरू नका. अशा छान छान व्हिडिओ सोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत नमस्कार.